डीएचएफएलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवान यांची जामिनावर सुटका झाली आहे. येस बँक गैरव्यवहार प्रकरणी 4 वर्षांपासून ते कारागृहात होते. खटला अद्याप सुरू झालेला नसल्याचा निर्वाळा देत जामीन मंजूर करण्यात आलाय. येस बँक आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी आरोपी असलेले डीएचएफएलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवान यांची उच्च न्यायालयानं बुधवारी जामिनावर सुटका केली. धीरज आणि कपिल वाधवान 4 वर्ष 9 महिने कारागृहात होते. खटला अद्याप सुरू झालेला नाही असं निरीक्षण नोंदवत न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या एकलपीठानं दोघांची जामिनावर सुटका केली आहे. त्यामुळे वाधवान यांना आता मोठा दिलासा मिळाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. खटला अद्याप सुरू झालेला नसल्याचा निर्वाळा देत न्यायालयानं त्यांची सुटका केली आहे. डीएचएफएलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवान यांची जामिनावर सुटका झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, धीरज आणि कपिल वाधवान यांची जामिनावर सुटका झाली आहे, मोठा दिलासा त्यांना मिळालाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं येस बँकेमध्ये मोठा घोटाळा करण्यात आलेला होता आणि या येस बँके आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी आरोपी असलेले DHFL चे प्रवर्तक Dheeraj Wadhawan आणि कपिल वाधवान यांना उच्च न्यायालयाने बुधवारी जामिनावर सुटका केलेली आहे. धीरज व कपिल वाधवान 4 वर्ष 9 महिने कारागृहामध्ये होते, त्यामुळे त्यांच्यावरती खटला आपण बघितलं तर अद्यापही सुरू झालेला नव्हता आणि त्यावरती निरीक्षक नोंदवीत न्यायाधीश मिलिंद जाधव यांच्या एकलपीठाने दोघांची प्रत्येकी जामिनावर सुटका केलेली आहे. त्यामुळे मोठा दिलासा हा वाधवान यांना भेटलेला आहे. धीरज व कपिल वाधवान यांना हा मोठा दिलासा भेटलेला आहे. कारण की आपण बघितलं येस बँक आर्थिक घोटाळा प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यांना आपण बघितलं तर अटक देखील करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता 4 वर्ष 9 महिन्यांनंतर त्यांची ही सुटका झालेली आहे. त्यामुळे मोठा दिलासा हा त्यांना मिळालेला आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच खटला अद्यापही सुरू झाला नसल्यानं न्यायालयानं हा मोठा दिलासा दिल्याचं पाहायला मिळतंय.
अंकिता.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.